नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार, ऊर्जेच्या निर्मितीमध्ये पर्यावरणाच्या ऱ्हासापेक्षा या विकासाला जास्त प्राधान्य दिले जाते. तर पर्याय आहेत 1 मानवी, 2 सांस्कृतिक, 3 राजकीय, 4 सामाजिक. तर या PYQचं उत्तर होणार 1 मानवी. पुढील PYQ, भारतीय समस्यांचा अभ्यास करण्यासाठी सन 1995मध्ये डॉक्टर आबिद हुसेन यांच्या अध्यक्षतेखाली कोणती समिती स्थापन करण्यात आली? तर पर्याय आहेत 1 शिक्षण, 2 कृषी, 3 मोठे उद्योग, 4 लघु उद्योग. तर या PYQचं उत्तर होणार 4 लघु उद्योग. पुढील PYQ, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कायदा कोणत्या वर्षामध्ये करण्यात आला? तर पर्याय आहेत 1 1950, 2 1952, 3 1960 की 4 1981. तर या PYQचं उत्तर होणार 2 1952. पुढील PYQ, भारतातील बाललिंग गुणोत्तराच्या अंतिम सुधारित आकडेवारीनुसार मुलींच्या संरक्षण व सबलीकरणासाठी बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाला केव्हा सुरुवात करण्यात आली? तर पर्याय आहेत 1 22 जानेवारी 2016, 2 22 जानेवारी 2018, 3 22 जानेवारी 2015 की 4 25 जानेवारी 2015. तर या PYQचं उत्तर होणार 3 22 जानेवारी 2015. पुढील PYQ, सातव्या पंचवार्षिक योजनेत सर्वाधिक वाटा कोणत्या क्षेत्राला दिला गेला? पर्याय आहेत 1 कृषी आणि संदेशवहन क्षेत्र, 2 औद्योगिक आणि संदेशवहन क्षेत्र, 3 ऊर्जा क्षेत्र की 4 वाहतूक आणि संदेशवहन क्षेत्र. तर या PYQचं उत्तर होणार 3 ऊर्जा क्षेत्र. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.